नमस्कार, मी anuradha Tambolkar. माझी एकच इच्छा आहे की आमच्या पिढीला जे जे माहिती आहे ते ते सगळं पुढच्या पिढीला दोन्ही हाताने जितकं शक्य आहे तेवढं देऊन जावं. आजचा विषय सुद्धा हा असाच आहे, पितृपंधरवडा. श्रावण महिन्यातील लगबग संपली, गौरी गणपती सुद्धा भाद्रपदातले झाले आणि मग लागलीच पौ- भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपंधरवडा सुरू होतो. आता इतके आनंदाचे दिवस झाल्यानंतर म्हणजे गणपती बाप्पा झाला, गौरी म्हणून माहेरवाशीण आली, नंतर श्रावणामध्ये किती आपण सण केले, किती आनंदात दिवस घालवले आणि एकदम पितृपंधरवडा का? सगळ्यांच्या मनात हा प्रश्न येत असेल. विशेषतः ज्यांना याची माहिती नाही अशा सगळ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न येत असेल. पण खरं सांगू, आपलं जे शरीर आहे, आपण जे आहोत हे आपल्या पितृपासून आलेलो आहोत. म्हणजे आपल्यामध्ये याच्यामध्ये आपण म्हणतो की हा गुण तुझा वडिलांकडनं आणलाय, हा गुण तुझा आईकडे आहे, ही अगदी आजीसारखी दिसते बरं का, आणि हे अगदी आजोबांसारखीच कडक आहे ही. अगदी हे शब्द प्रत्येकाच्या घरात बोलले जातात. म्हणजे काय हो, ह्या तिन्ही पिढ्यांमधनं आपल्याकडे अनेक गुण आलेले असतात. आपलं नाक, डोळे, कान सगळे जे आपलं शरीर निर्माण झालेलं असतं हे आपल्याला सगळं ह्या आपल्या पितृ लोकांकडनंच म्हणजे आपल्या पिढी पिढ्यांकडनं आलेलं असतं, हो की नाही? देवाधर्माचं तर आपण करतोच, मग ह्या लो ह्या मंडळींच्या ऋणातनं आपण कधी मुक्त व्हायचं? म्हणूनच आपल्या ऋषीमुनींनी अतिशय सुंदर विचार करून हा पितृपंधरवडा केला. मग पितृपंधरवडा म्हणजे वाईटच आहे, अगदी त्या दिवशी काही करायचंच नाही, शुभकार्य करायचंच नाही, हे सगळं म्हटलं जातं. पण का? कारण ह्या पंधरा दिवसात आपले आपल्या घरातले जे मृत मंडळी असतात म्हणजेच पित्र असतात, ते पंधरा दिवसात पृथ्वीवर येतात असे एक समज किंवा असं म्हटलं जातं. मग ते आल्यानंतर तुमची आम्हाला आठवण आहे, तुमची आम्हाला नेहमी आठवण येते आणि मग त्यांच्याकरता काहीतरी आपण करायचं. मग त्यांच्या आवडीचे पदार्थ किंवा एक ठराविक मेनू ठरवून दिलाय. कारण प्रत्येक तुम्ही सणासुदी बघा, साधारण एक ठराविक ठरलेला मेनू असतो, हो की नाही? म्हणजे ठरलेला स्वयंपाक असतो. त्याचप्रमाणे इथे सुद्धा एक ठराविक केलेला स्वयंपाक असतो, त्या पद्धतीने स्वयंपाक केला जातो. हा, पण एक मात्र आहे बरं का, प्रत्येकाच्या घरची पद्धत ही वेगळी असू शकते श्राद्धाची सुद्धा. काही जणांकडे बिन कांद्या लसणाचं खातात, काही जणांकडे कांद्या लसणाचं खातात, काही जणांकडे ह्या भाज्या करतात तर काही जणांकडे त्या भाज्या करतात. अगदी प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. म्हणजे मग ते चुकीचं झालं का? नाही. जी आपल्याकडे पद्धत आपल्या भागाप्रमाणे, म्हणजे ज्या भागात आपण राहतो त्याप्रमाणे किंवा आपल्याकडे चालत परंपरेने आलेली असेल पद्धत, त्या पद्धतीनेच सगळे सणवार तसंच पितृपक्ष हा केला जातो. मग हा पितृपक्ष पंधरा दिवसच का? यालाही कारण आहे की प्रत्येक तिथीला म्हणजे ज्या वेळेला एखाद्या व्यक्ती एखादी व्यक्ती मृत होते त्यावेळेला ती एखाद्या तिथीला ती जाते, ज्या तिथीला ती गेलेली असते त्या दिवशी पितृपंधरवड्यात तिचं श्राद्ध केलं जातं. हा एक साधारण नियम आहे. आता मग ती तिथी जी असते, आपण काय होतं बऱ्याच वेळेला की अमुक अमुक एक तीन जानेवारीला गेला, पण तारीख लक्षात ठेवतो. पण आपण ज्या वेळेला कोणाचाही जन्म किंवा कोणाचाही मृत्यू होतो त्यावेळेला त्याची जन्मतिथी लक्षात ठेवणंही आवश्यक असतं. आणि म्हणूनच पितृपंधरवड्यामध्ये तिथीप्रमाणे श्राद्ध किंवा पक्ष हे केलं जातं.
साधारण बरीच परंतु जुजबी माहिती मी तुम्हाला दिली. मग प्रत्येक दिवसाचं महत्त्व वेगळं आहे का? तर अगदी वेगळं आहे. ज्या प्रतिपदेला गेलेले असतील त्या त्यांची कधी करायची, नंतर द्वितीयेला गेले असतील, तृतीयेला गेले गेले असतील त्यांचं सुद्धा कधी करायचं असतं श्राद्ध पक्ष, हे गोष्टी ठरलेल्या असतात. त्याप्रमाणे पितृपंधरवड्यामध्ये ते श्राद्ध किंवा पक्ष केलं जातं. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी माझं जे आता नवीन पुस्तक येतंय की नाही त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे किंवा त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. कारण एका व्हिडिओमध्ये एवढं मला सांगणं शक्य होणार नाही. त्यामुळे ते ज्यावेळेला पुस्तक प्रकाशन होईल त्यावेळेला मी ते तुम्हाला नक्की कळवीन. आणि प्रत्येकाच्या घरामध्ये असावं असं हे पुस्तक आहे, कारण ह्या पुस्तकामध्ये आपण जुजबी परंतु महत्त्वाची माहिती आपण दिली किंवा त्याचं संकलन केलं म्हटलं तरी काही हरकत नाही. परंतु आता आपण साधारण आपण बघणार आहोत की जे आपले घरातले मृत झालेले असतील त्या तिथीला त्यांचं श्राद्ध केलं जातं. परंतु काही तिथी अशा असतात की त्या तिथीला या विशिष्ट मंडळींचं श्राद्ध केलं जातं. चला तर मग बघूयात कुठलं ते. आता श्राद्ध पक्ष म्हणजे काय, की अतिशय श्रद्धेने ज्या वेळेला आपण आपल्या पितरांची आठवण करतो ते म्हणजे श्राद्ध. आता श्राद्ध का केलं जातं, तर पितृलोक प्राप्त झालेल्या पितरांना पुढच्या लोकांमध्ये गती मिळण्याकरता आपण श्राद्ध किंवा हे पितृपंधरवड्यातले पक्ष करतो. पितृपंधरवडा हा भाद्रपद पौर्णिमेला सुरू होतो आणि भाद्रपद अमावस्येला तो संपतो. त्यामुळे ह्या पंधरा दिवसामध्ये आपण पितृपंधरवडा करत असतो. याला म्हाळाचा महिना किंवा तर्पणाचा महिना असेही म्हटलं जातं. मग आम्ही तुम्हाला सांगितलं की आपण देवाधर्माचं करतो, देवांकरता सगळं करत असतो. मग आपल्या पितरांकरता त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याकरता हा पितृपंधरवडा आपण करत असतो. पौर्णिमा मग प्रतिपदा वगैरे हे सगळे श्राद्धाचे दिवस असतात. त्या ज्या ज्या तिथीला ती व्यक्ती मृत झालेली असेल त्या तिथीला आपण श्राद्ध किंवा पक्ष करत असतो. तुमच्या कानावर बऱ्याच वेळेला अविधवा नवमी हा शब्द आला असेल. तर अविधवा नवमी म्हणजे काय, की ज्या ज्या स्त्रिया असतात त्या सधवा ज्यांना मृत्यू आलेला असतो. सधवा म्हणजे काय, की ज्यांना पती आहेत त्या विधवा नाहीत, अशा ज्या स्त्रिया असतात त्यांना सधवा म्हणतात. तर अशा सधवा ज्या स्त्रिया असतात त्यांचा ज्या अचानक मृत्यू झाल्यानंतर किंवा काही आजारपणा म्हणा किंवा बाळंतपणामध्ये त्या काही कारणाने त्यांचा मृत्यू झाला असेल तर त्या सधवा स्त्रियांचं श्राद्ध किंवा पक्ष हे श्राद्ध आपण अविधवा नवमीला करतो. मग असा प्रश्न येतो की ह्यांचंच का, मग विधवा स्त्रियांचा करता काही दिवस आहे का? तर विधवा स्त्रियांकरता आणि सधवा स्त्रियांकरता असा फरक नाहीये. सधवा स्त्रियांकरता ज्या वेळेला हे श्राद्ध केलं जातं त्यावेळेला आमच्या गुरुजींनी असं सांगितलं, हाच प्रश्न मी आमच्या गुरुजींना विचारला तर त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की anuradha याच्या मागे अशी भावना आहे की सधवा स्त्रिया मृत्यू पावतात त्यावेळेला त्यांचा संसार हा अर्धवट राहिलेला असतो. त्यांचे पती असतात, मुलं मागे असतात आणि त्यांना संसार करण्याची अजून इच्छा असते, कारण पती त्यांचे जिवंत असतात, पती असतात आणि म्हणून त्यांच्या ज्या काही अतृप्त इच्छा राहिलेल्या असतील त्याच्याकरता आपण हा दिवस राखून ठेवलेला आहे आपल्या पूर्वजांनी, म्हणून त्या दिवशी त्यांचं श्राद्ध केलं जातं. हे श्राद्ध कोण करतं, तर हे श्राद्ध मुलगा नाही करू शकत. हे श्राद्ध त्या स्त्रीचे पतीच करतात आणि तो हक्क फक्त पती करता दिलेला असतो. आणि त्यावेळेला सगळेजण त्यांना प्रार्थना करून सांगतात की तुम्ही जे काही संसार केलेला आहे, ज्या पद्धती आम्हाला शिकवलेल्या आहेत त्या पद्धतीनेच आम्ही कुटुंब चालवू, त्याचं संरक्षण करू आणि तुम तुमची आम्हाला सतत आठवण येत असते. किती सुंदर आणि उदात्त हेतू आहे, हो की नाही? आपण हल्ली काय होतं आपलं की हां आता आमच्याच्याने काही श्राद्ध पक्ष होत नाही, आम्ही जातो आणि एखाद्या वृद्धाश्रमाला किंवा कुणाला तरी दान करतो. हे चुकीचे असं अजिबात नाही, उलट अतिशय छान गोष्ट ही. तरी सुद्धा ती तिथी लक्षात ठेवून आपण त्यांचं जर आठवण केली, त्यांचा आता आपण म्हणतो की मृत व्यक्तीचे फोटो घरात लावायचे नाहीत, मग कुठेतरी आपल्या हृदयात तर त्यांची हे असतं की नाही, प्रतिमा असते की नाही. मग अशा वेळेला त्यांचं स्मरण करून जरी तुम्ही नुसता नमस्कार केला ना तरी सुद्धा त्यांना पावतो. मग त्या एखादी खीर केली, एखादी तांदूळाची खीर केली, एखादा पदार्थ केला, अगदी काही सगळं सागरसंगीत करा असं माझं म्हणणंच नाही, परंतु त्यांची आपल्याला आठवण येतीये, आई तुझी मला आठवण येतीये किंवा बायकोची आठवण येतीये किंवा आणखीन कुणाची मला आणखीन आपल्या ह्याच्यामधले जे सधवा असतात, कारण तीन पिढ्यांपर्यंत आपण श्राद्ध पक्ष करतो. मग ती आजी असेल, काकू असेल, मावशी असेल, ज्या कोणाचं असेल त्यांचा आपण नुसता एखादी आठवण करायला काय हरकत आहे. आणि हे आता थोडंसं मी आउट ऑफ the track जाऊन बोलले, परंतु म्हणून ही अविधवा नवमी केली जाते. नंतर सगळ्यात शेवटी म्हणजे सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध केलं जातं. या दिवशी तुम्ही बघा आपल्या कामाच्या बायका सुद्धा ज्या असतात त्या ह्या सर्व पितृ अमावस्येला त्या खूप महत्त्व देतात. कारण जी व्यक्ती मृत झाली असेल आणि त्यांची तिथी आपल्याला माहिती नाही किंवा किंवा या चौदा या पहिल्या दिवसामध्ये आपल्याला त्यांचं श्राद्ध पक्ष करणं जमत नसेल तर ते सगळेजण सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करू शकतात. या तिथीला मोक्षतिथी असंही म्हटलं जातं. जे ज्या गोष्टी मला माहिती होत्या, माझ्या गुरुजींनी सांगितल्या होत्या किंवा किंवा मी म्हटलं त्याप्रमाणे पुस्तकाच्या निमित्ताने मी ज्यांच्याशी चर्चा केली त्यांच्यातून जे काही मला थोडं फार ज्ञान मिळालं त्या याच्यावरनं मी तुम्हाला आज या गोष्टी सांगितल्या. तरी सुद्धा आपण घरातल्या वडीलधारी मंडळी किंवा आपले गुरुजी असतील त्यांना विचारून आपण हे पितृपंधरवड्यातले श्राद्ध पक्ष करू शकता. परंतु एक मात्र मला तुम्हाला मनापासून सांगायचंय, शक्यतो गुरुजींना सांगून तुम्ही चटावरचं म्हणा किंवा असे आणखी दोन तीन प्रकारे श्राद्ध करता येतं, ते गुरुजींना विचारून त्या पद्धतीने श्राद्ध केलं तरी सुद्धा चालू शकतं. कारण तुम्ही आपण कामामध्ये असतो, आपल्याला कामाला जायचं असतं, त्यामुळे एवढा वेळ नसतो, असे श्राद्ध केलं तरी सुद्धा चालू शकतो. पण एक दिवस आपण आपल्या पूर्वजांकरता नक्की राखून ठेवला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की नाही बाबा, आम्हाला पूर्वज एक आमचे आजी बीजी आठवत नाही, आजोबा आठवत नाही आणि आमच्या आईबाबांचं काही एवढं आमच्या म्हणजे असं काही आठवणीत ठेवण्यासारखं त्यांनी आमच्याकरता काही केलं नाही, असं नसतं. आई वडील हे आई वडीलच असतात. कदाचित ते तुमच्या इच्छेप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुमच्याकरता खूप पैसे खर्च करू शकले नसतील, एखादी गोष्ट तुम्हाला देऊ शकले नसतील, तरी आई वडील हे आई वडीलच असतात. त्यामुळे पितृपंधरवड्यात निदान सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्ही गुरुजींना विचारा, नक्की त्यांच्या तिथीला तुम्ही त्यांची आठवण व्यक्त करून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करावी असं मला वाटतं. आणि सगळ्यांनी हे जर केलं तर आपल्या पितरांना नक्कीच आनंद होईल आणि निदान आपल्याला समाधान तर मिळेल, हो की नाही? आणि म्हणूनच हे आपण पितृपंधरवड्यातले या गोष्टी आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.